नाशिक पश्चिम विधानसभा निवडणुकी महायुतीच्या उमेदवार आमदार सीमा हिरे यांनी पश्चिम विधान मतदारसंघात एकतर्फी विजय मिळविला नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघात महायुतीच्या उमेदवार सीमा हिरे व महाविकास आघाडीचे सुधाकर बडगुजर व मनसेचे दिनकर पाटील यांच्यात लढत झाली यामध्ये महायुतीच्या उमेदवार सीमा हिरे यांनी भरपूर मतदान घेऊन बाजी मारली आमदार सीमा हिरे यांचा तिसऱ्यांदा विजय असल्याने सातपूरच्या धम्मतीर्थ कार्यालयावर जल्लोषात स्वागत करण्यात आले नाशिक जिल्ह्याचे लक्ष्य या निवडणुकीकडे लागले होते अखेर महाविकास आघाडीचे सुधाकर बडगुजर व मनसेचे दिनकर पाटील यांचा सीमा हिरे यांनी सातपूर भरपूर मते घेऊन पराभव केला आहे निवडणूक अधिकारी यांनी विजय घोषित केल्यानंतर यांच्याकडून विजय झाल्याचे पत्र घेताना आमदार सीमा हिरे व जिल्हाध्यक्ष तथा उत्तर महाराष्ट्राध्यक्ष प्रकाश ढोंडे व कार्यकर्ते उपस्थित यावेळी नवनिर्वाचित आमदार सीमा हिरे यांचे धम्मतीर्थावर आगमन होताच फटाक्यात आतिष्ठवादी त्यांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले यावेळी पीएल ग्रुप संस्थापक अध्यक्ष भूषण लोंडे यांनी लोकशास्त्र दिवशी बोलताना अधिक माहिती दिली दरम्यान प्रसंगी आरपीआय उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष प्रकाश लोंडे पीएल ग्रुप संस्थापक अध्यक्ष भूषण लोंडे माथाडी कामगार संघटनेचे दीपक नानाजी लोंडे माजी नगरसेविका माधुकर बोलकर आदींसह पीएल ग्रुपचे कार्यकर्ते भरिपाईचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते या प्रसंगी नवनिर्वाचित आमदार सीमा हिरे व प्रकाश लोंडे यांनी लोकसभेविषयी बोलताना अधिक माहिती दिली नाशिकचे पश्चिम विभागातल्या आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांचं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया महाराष्ट्र माथाडी कामगार संघटना व पी एल महाराष्ट्र राज्याच्या वतीने मी सर्वप्रथम खूप खूप अभिनंदन करतो व त्यांना भावी वाट चालीस शुभेच्छा देतो व आज इथे स्वारबा नगर परिसरामध्ये त्यांचा भव्य असा जंगी स्वागत ठेवलेला आहे त्यांचं स्वागत करायची गरजच नाही ते ऑलरेडी दहा वर्ष सातत्याने कामकाज करता येत त्यामुळं एक नारी सबको भारी नाही एक नारी चौदा को भारी हा जो आम्ही नारा दिला तो नारा एका बाजूला भयमुक्त नाशिक होत दुसऱ्या बाजूला सातत्यानं पक्ष बदलणाऱ्याची चर्चा होती आणि एका बाजूला निष्ठावंत आई बहीण लेखबाळ होती ही लढाई आमच्या नजरेत काही लोकांनी प्रतिष्ठेची केली होती तिसऱ्या नंबरवर जप्त होणारे आणि जेव्हा प्रभू रामचंद्राचा जो विजय झाला ना तो लक्ष्मण हा सोबत होता निष्ठावंत रावण जो पराभूत झाला ना बिभीषण त्याच्याबरोबर ते होता तेव्हा असे काही बिभीषण आम्ही अगोदरच ओळखले होते आणि त्या बिभीषण हे ज्या पद्धतीनं समोरचा शत्रू आहे आम्हाला ओळखणं खूप सोपं असतं पण जेव्हा अंतर्गत शत्रू लढतो ना ते खूप अवघड होतं आणि अंतर्गत शत्रू बरं झालं ते उघड आल्यामुळं आम्हाला शत्रू आम्ही कोणाला मानित नाही आमची माझ्या दृष्टिकोनातून माझ्याची लढाई ही कोणाच्या व्यक्तिगत व्यक्तीशी नव्हती ती विकासाची लढाई होती एका बाजूने विकास होता एका बाजूने दहशत दादागिरी गुंडगिरी तर सुपारी देऊन मुर्द्या पाडण्याचा प्रयत्न तो दुसऱ्या बाजून जनता दल काँग्रेस राष्ट्रवादी पीएसपी भाजप तर मनसे ह्या पक्षात सातत्यानं उड्या मारणार त्यामुळे आम्हाला खात्री होती की आया बहिणी ह्या जिद्दीनं लेखीवाळीला साथ देतील अनेक कोणत्याही ना कोणत्या प्रकारात आडवी तुळे झालेले आहेत परंतु सीमाताई हे कधीच कोणाशी तुळे झाले नाहीत त्यांचं काम आणि काम कामाच्या व्यतिरिक्त त्यांनी त्यांना अनेक लोकांनी त्रास देण्याचा प्रयत्न केला प्रचारला येऊ देणार नाही गाड्या घुसून देणार नाही रथ घुसू देणार नाही ते बॅनर देणार नाही पोस्टर लावू देणार नाही ह्या तयाने साहजिक रिपब्लिकन पक्षाची सुरुवातीला नाराजी होती ती नाराजी व्यक्तिगत नव्हती ती पक्षावर नाराजी होती कारण आम्हाला महायुतीमध्ये उभ्या महाराष्ट्रामध्ये दोनच जागा दिल्या होत्या त्यामुळे आम्ही थोडं नाराज होतो पण पण आम्ही शपथ खाल्ली होती महानगरपालिकेच्या निवडणुकी जरी आम्हाला इकडे तिकडे झालं होतं तो थोडसा हेच काही गद्दार होते की ज्यांनी पक्षाच्या कानामध्ये चुकीचे संदेश दिले होते आणि ते जेव्हा बाहेर पडतात तेव्हा निष्कळिंकित लोक बाहेर आले आम्हाला <coughs> अभिमान तेव्हाच वाटला होता की जेव्हा पहिल्या यादीमध्येच सीमाताई महेश महे हे नाव आलं आणि आम्ही सांगितलं खान निकाल एकशे टक्का होता कारण हा निकाल हा धनशक्ती जनशक्तीच्या होता आणि विकास जनतेपर्यंत कसा साध्य होईल ह्या भावनेतून होता त्यामुळं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे साठ ते सत्तर हजार मतदान आहेत एक दोन तीन चार नाहीत माझ्या समोर आता तोच आहे समोर काय बघा सतरा झोपडपट्टे आहेत सतरापैकी सतराच्या सतरा या स्लम रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचं वर्चस्व आहे त्या स्लमला ना नाव पण आम्ही दिले आहेत आणि आम्ही आदेश करणारे कार्यकर्ते नाही विनंती करणारे कार्यकर्ते हा जोडणारे कार्यकर्ते आहेत आणि आम्हाला ज्या अपेक्षित होत्या जर काही कदाचित का उमेदवार बदलला असता तर मला असं वाटतं इथलं सुद्धा निर्णय बदलला असता आणि सीमाताईला उमेदवारी दिल्यामुळं आम्ही मनातून खुश होतो पण पक्षामुळे थोडं नाराज होतो आणि एकदा आम्ही रेरंगणात उतरलो तर मग तुम्ही बघितलंय काय घडले ते मला अभिमान वाटतो सर्व धर्म संभाव जरी माझ्या नावावर असलं असा <coughs> प्रचारला माणसं मिळाली नाहीत बुथवर बसायला माणसं मिळाली नाहीत आतमध्ये पोलिंग एजंट मिळाले नाहीत आणि मग त्यांनी आरोप केला सात आठ बूट काय काय होतात माहीत नाही विशेष त्यांनी स्वारबा नगरचं जेव्हा नाव घेतलं ना तेव्हा आम्ही ठरवलं की <coughs> आता सीमाताईचा विरोध बघा तुम्ही हे दोन होते ना दोघांची बेरीज मिळून सुद्धा सीमतईची होत नाही याचा अर्थ जनतेने त्यांच्या कामाला त्यांच्या स्वभावाला आणि त्यांच्या जिद्दीला महत्व दिलंय म्हणून एक नारी चौदा को भारी असा जो नारा आम्ही दिला होता अंतर्गत आणि माझ्या आई बहिणीनं माझ्या कार्यकर्त्यानं कोणती अपेक्षा न धरता तुटून पडलं माझं फेल ग्रुप असेल जनरल माथाडी कामगार असेल की रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया असेल आणि थोडी दहशत होती दादेगिरी होती पण एकदा बाहेर पडल्यावर उभ्या महाराष्ट्रात आम्हाला दहशत करायची नाही आम्ही निर्माण केलं आणि मला असं वाटतं की हा एकट्या माहितीचा विजय नाही तर तुमचा सर्वांचा विजय तुमच्या मनातलं तुमच्या स्वप्नातलं जे नाशिक निर्माण करायचं सिंहस्थ करायचं आहे ते काम तुम्हाला आगामी काळामध्ये करण्यासाठी आगामी महानगरपालिकेच्या विजय थुरा तुम्हाला घेण्यासाठी ह्या आमच्या भगिनीचा विजय त्यामुळं रिपब्लिकन पक्षाचं श्रेय असं मी मानित नाही हे सर्व पक्षाचं आणि सर्व कार्यकर्त्याचं जिद्दीच्या ताकदीच्या आणि हिमतीच्या कार्यकर्ते आता मात्र काही लोक ज्यांचं काही आम्हाला माहित आहे ज्यांचा सहभाग नव्हता ते बळजबरी हार घालण्यात आहेत स्वतःच गुलाल लावून घेत आहेत है। बळ झगडे करतायत आणि आम्हाला माहित आहे त्याचं खरं रूप काय आमचे लोक आवाज करते नाही कृती करतात आणि सीमादायी सुद्धा कमी बोलतात पण जास्त काम करतात म्हणून या हिरे परिवाराचा सीमाता हिरे या हिर्याच आहेत आणि बाकी तुम्ही बघितलं सर्व कोळशेच आहेत आणि मी कोळशे किती घसला तो काळा होईल मला काळ उघळायचं नाही सीमाताईला पण विनंती करणार आहे आपली सत्ता एकतर आलेली आपण ज्यांनी आपल्याला मदत केली त्यांचं पण स्वागत ज्यांनी मदत केली नाही त्यांचं पण स्वागत करून जे आपल्याकडे येतील विकास करायचा आहे विकास आणि विकास जरी लोकांची इच्छा असली की प्रकाश टोंडेला आमदार करावा महामंडळ द्यावा बघा ते पक्ष आहेत चौदाच्या चौदा आमदार बघा नाशिक जिल्ह्यातले चौदाच्या चौदा शब्द दिला होता की चौदाच्या चौदा लोकांसाठी आम्ही योगदान दिले चौदा लोक करतील माझी शिफारस आणि मला काही मिळालंच पाहिजे असं काही नाही पण माझ्या भगिनीला काहीतरी मिळावं अशी अपेक्षा करतो आणि सर्वांना पत्रकार सुद्धा छायात्रांना सुद्धा कदाचित आम्ही भेटलो नसेल काही जवळ पोस्टर आले नसतील काही जवळ बॅनर गेले नसतील तुमच्यापर्यंत प्रचाराची संधी मिळाली सर मात्र पाच वर्ष अधिकाऱ्यांना या आणि काम करून घ्या असं आवाहन करतो आणि थांबतो जय भीम जय महाराष्ट्र जय संविधान आज आपल्या नाशिक पश्चिम मध्ये झालेल्या तिरंगी लढतीमध्ये आज इथे विजय मिळालेला आहे मी सर्व आपले मतदार सर्व माझ्या लाडक्या भगिनी सर्वांचं खूप मनापासून आभार मानते आज या विजयामध्ये इथे उपस्थित असलेले आदरणीय प्रकाशजी लोंढे त्याचबरोबर भूषणबाई लोंढे नानाजी लोंढे त्याचबरोबर भिवानंदजी काळे या सगळ्यांचा खूप मोठा हातभार आहे यापूर्वी देखील पूर्ण प्रत्येक दे, पूर्ण आपलं स्वारबा नगर फिरून प्रत्येकाला आवाहन करून त्यांनी खूप मोठे कष्ट आज या विजयासाठी घेतलेले आहे त्यामुळे त्यांचा सहभाग अजिबात आम्हाला विसरून चालणार नाही त्यांचं खूप मोठ योगदान या विजयामध्ये आहे मी सगळ्यांच सगळ्या माझ्या लाडक्या भगिनी सर्व बंधू सर्वांचा खूप मनापासून आभार मानते धन्यवाद देते दे जय श्रीराम जय भीम लोकचंद्र न्यूज साठी बंटी आडाव सातपूर